New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरात पाणी भरपूर आहे, पाण्याची कोणतीही अडचण नाही असे म्हणणाऱ्या आमदार प्रकाश आवाडे यांना गावात 8-8 दिवस पाणी येत नाही हे दिसत नाही का, असा सवाल इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समितीचे समन्वयक प्रताप होगाडे यांनी केला. हा दिशाभूल करण्याचा व जनतेला फसवण्याचा धंदा असून विरोधकांना मदत करण्याचा तसेच स्वतःच्या राजकीय स्वार्थाची पोळी भाजण्याचा धंदा आहे, असा घणाघाती आरोपही त्यांनी यावेळी केला. इचलकरंजी शहराला शुद्ध आणि पुरेसे पिण्याचे पाणी उपलब्ध झालेच पाहिजे व त्यासाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजनेची अंमलबजावणी त्वरित केली पाहिजे, यासाठी कृती समितीच्या वतीने महात्मा गांधी पुतळ्यासमोर निदर्शने करण्यात आली. आंदोलकांनी विविध घोषणा देत परिसर दणाणून सोडला. होगाडे यांनी येत्या आठवड्यात जिल्हाधिकारी यांचा योजनेबाबतचा अहवाल येणार आहे, त्यानंतर हे आंदोलन अधिक उग्र करण्यात येईल असा इशाराही दिला. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाकडे डोळेझाक करून केवळ पैसे खाण्याचा उद्योग करण्यासाठी पाण्याचे प्लांट बसवण्यात आले. शहरात एकूण 68 ठिकाणी प्लांट बसवले असले तरी त्यातून पाणी नेणाऱ्यांची संख्या अतिशय नगण्य आहे. याचा अर्थ नागरिकांना या पाण्यावर विश्वास नाही असे दिसते. त्यामुळे केवळ खिसे भरण्यासाठी हा उद्योग केला आहे, असा आरोप शशांक बावचकर यांनी केला. यावेळी मदन कारंडे यांनी शहरात प्रचंड पाणी टंचाई आहे याची माहिती असूनही मुबलक पाणी आहे असे म्हणणे म्हणजे शासनाने मंजुरी दिलेली पाणी योजना नको आहे. एकीकडे शासनाने योजना पूर्णत्वास आणावी यासाठी नागरिक प्रयत्न करत आहेत, पण आमदार आवाडे यांनी मुद्दामहून कागलच्या लोकांच्या मागणीला पाठबळ देण्याचे काम केले आहे अशी टीका केली. तसेच पालकमंत्र्यांनी रक्तपाताचा केलेल्या वक्तव्याची प्रतिकृती आमदार आवाडे यांनी अप्रत्यक्षपणे करत आहेत आणि त्यांना मदत करत आहेत असे आम्हाला वाटते, अशी टीकाही कारंडे यांनी केली. आंदोलनात मदन कारंडे, शशांक बावचकर, सयाजी चव्हाण, संजय कांबळे, विकास चौगले, कॉम्रेड सदा मलाबादे, प्रकाश सुतार, सुहास जांभळे, अमरजित जाधव, शिवाजी साळुंके, भरमा कांबळे, सुनील बारबाडे, प्रसाद कुलकर्णी, अभिजित रवंदे, युवराज शिंगाडे, विजय जगताप, उषा कांबळे, राहुल सातपुते, सुषमा साळुंके यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.